नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवूया ब्रोकोलीची भाजी. ही भाजी खूप टेस्टी बनते. लक्षात घ्या, या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात विटामिन, कॅल्शियम, आयर्न असते, त्यामुळे ही भाजी खाल्ली पाहिजे. ही भाजी बघू शकता तुम्ही किती हिरवीगार आहे. आता हिची आपण फुलं तोडून घेऊया. मार्केटमध्ये भाजी घेताना हिरवीगार बघून घ्या. कधी कधी या भाजीची फुलं पिवळी झालेली असतात, म्हणजे ती भाजी बरेच दिवसाची असते.
अशी हलकीशी त्याची वरची साल अशी काढून टाकायची. नंतर ही अशी कापून घ्यायची. अशी ही कापून घ्यायची डेके त्याचे. अशी मी ही सर्व भाजी कापून घेते. दांडा मी कापून घेतलाय, तर हा आपण असा साईडचा कापून टाकायचा.
हा आतमधला कवळा देठ आहे, हा आपण बारीक कापून घेऊया. इथे मी सर्व broccoli कापून घेतले. आता आपण त्याच्यात कोमट पाणी ओतूया, थोडंसं मीठ घालूया आणि ही 5 मिनिटं ठेवूया धुण्यासाठी. आता आपण गॅस पेटवून गॅसवर पातेलं ठेवले. इथे मी 4 चमच्याचं तेल ओतून घेते. इथे आपलं तेल गरम झालंय. पाव चमचा जिरं टाकूया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात त्या टाकूया. आला लसूण पेस्ट 1 चमचा. मीडियम साईजचे 2 बारीक चिरून घेतलेले कांदे. आता आपला कांदा मऊ झालेला आहे, थोडासा हिंग टाकूया. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला. हा गरम मसाला माझा घरचाच आहे. हे मसाले तेल सुटेपर्यंत 2 मिनिटं परतवून घेऊया. एक मीडियम साईजचा बटाटा बारीक कापून घेतलाय.
ही broccoli कोमट पाण्यात मीठ घालून ठेवलेली ती धुवून घेतले.
आता आपण 1 मिनिट परतवून घेऊया. चवी प्रमाणात मीठ टाकूया, थोडंसं पाणी टाकूया. आता ही आपण सर्व मिक्स करून घेऊया. ते इथे आपण झाकण ठेवूया. झाकण्यावरती थोडं पाणी ठेवूया आणि मीडियम गॅसवरती 5 मिनिटं शिजवूया. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपण भाजी बघूया. भाजी आपली शिजले नाही. आपण झाकण ठेवून परत 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया. आता आपली 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. भाजी शिजले काय बघूया. भाजीतलं पाणी पण सुकले आणि भाजी आपली शिजले. इथे आता आपण टोमॅटो प्युरी टाकूया. हे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेत. टोमॅटो मी आधी टाकले नाही कारण टोमॅटो टाकल्यावरती broccoli लवकर शिजत नाही. कोथिंबीर टाकूया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला अशी रसेदार पाहिजे असेल तर अशीच ठेवा भाजी, नाहीतर सुकी पाहिजे असेल तर थोडी शिजवून घ्या. इथे आपण टोमॅटो टाकून 2-3 मिनिटं शिजवून घेतले. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया.
अशा प्रकारे आपली broccoli bhaji तयार आहे. ही भाजी खूप पौष्टिक असते, म्हणून ही आपण आहारामध्ये खाल्ली पाहिजे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.